आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे, आवळ्याला आयुर्वेदामध्ये खूप असं महत्त्व आहे. आपण आवळा ज्यूस, आवळा कॅन्डी, आवळा सुपारी, आवळ्याचा किस, आवळ्याचा मुरब्बा, आवळ्याचं लोणचं, आवळ्याचं सरबत नाही ते प्रकार आपण करू शकतो. Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आवळा कॅन्डी. इथं माझ्याकडे सहाशे ग्राम आवळे आहेत. आवळे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे, धुवून पुसून घेतलेले आहेत आणि आता स्टीमरमध्ये मी आवळ्यांना स्टीम देऊन घेणार आहे. आपण एका पातेल्यात पाणी ठेवून वर गाळणी ठेवून त्यावर पण आवळ्यांना स्टीम देऊ शकतो. आवळ्यांना आपण एक दहा ते पंधरा मिनिटापर्यंत स्टीम देऊन घेणार आहोत, कारण आपल्याला आवळे मऊ असे शिजवून घ्यायचे आहेत. आपण जर पाण्यात शिजवले तर त्यामध्ये जे व्हिटॅमिन्स आहेत ते जसेच्या तसे राहतील. बघा, आवळे आता छान शिजलेले आहेत. मी तुम्हाला दाखवते आहे. आवळ्याला बघा अशा रेषा पडलेल्या आहेत, म्हणजे ते बीपासून वेगळं होत आहे. हे बघा, म्हणजे आपला आवळा आता छान मऊ झालेला आहे. आता मी आवळे गार करायला ठेवणार आहे आणि गार झाल्यावर बिया वेगळ्या करून घेणार आहे आणि जे त्याचं फोळी आहेत, पाकळ्या आहेत, त्या आपण बाजूला करून घेऊ. माझ्याकडे खूप दिवसापासून खडीसाखरेचा प्रसाद आहे. तो प्रसाद आता उपयोगात आणून घेणार आहे. मी खडीसाखर मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेली आहे, सोबत जाड साखर पण टाकून घेतलेली आहे आणि आता मिक्सरला लावून मी साखर बारीक करून घेणार आहे. आवळ्यासाठी मला सहाशे ग्रॅम इतकी साखर लागणार आहे. आपण जितके आवळे घेतले, ज्या क्वांटिटीमध्ये आवळे घेतले त्याच क्वांटिटीमध्ये आपल्याला साखर पण घ्यायची आहे. तर सहाशे ग्रॅम आवळे होते म्हणून मी सहाशे ग्रॅम इतकीच साखर घेतलेली आहे. साखर बघा मिक्सरला लावून अशी बारीक करून घेतलेली आहे. आता बघा मी आवळ्यांपासनं बी वेगळी करत आहे. सगळ्या फोळी अशा मोकळ्या करून घेणार आहेत. या प्रकारे आपल्याला सर्व बिया काढून घ्यायच्या आहेत आणि आवळ्याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. ह्या सर्व पाकळ्या आपल्याला मिक्सरला लावून बारीक करून घ्यायच्या आहे. तर ह्या पाकळ्या शक्यतो ना छोट्या पॉटमध्ये टाकून थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये बारीक करून घ्या, कारण आपल्याला पाणी घालायचं नाही आहे. मी मोठ्या भांड्यात घेतलेलं आहे. मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला वेळ जास्त लागतो, कारण पाणी अजिबात वापरलेलं नाही आहे. तुम्ही वाटल्यास तर थोडं थोडं पाणी, अगदी किंचित दोन ते तीन चमचे एवढं पाणी वापरू शकता. आपण जर त्यात आधीच पाणी घातलं तर आपल्याला ते जेव्हा शिजवून आटवायचं असतं, घट्ट गोळा करायचा असतो, तेव्हा त्याला जास्त वेळ लागेल. म्हणून मग मी त्यात अजिबात असं पाणी घातलेलं नाही आहे. थोडा वेळ लागला तरी चालतो.
बघा, इथे आता आपली आवळ्याची अशी छान स्मूथ अशी पेस्ट झालेली आहे. आता मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे आणि गॅसवर एक जाड तळाची स्टीलची कढई ठेवून घेत आहे. आपल्याला कढई नॉनस्टिकची किंवा स्टीलचीच वापरायची आहे. ॲल्युमिनियमची कढई अजिबात वापरू नये, कारण ॲल्युमिनियम आंबटमुळे वितळतं आणि ते आपल्या पोटात जातं. आणि लोखंडीमध्ये जर आपण केलं तर ते आंबटमुळे आपला जो गर आहे तो काळा पडण्याची शक्यता असते. बघा, आता मी कढईमध्ये गर टाकून घेतला आहे आणि तितकीच साखर पण टाकून घेतली आहे. साखर तुम्ही पिठी साखरही घेऊ शकता किंवा आपली जी नॉर्मल साखर आहे ती पण घेऊ शकता. तुम्हाला जर कँडी गुळाची बनवायची असली तर तुम्ही गुळाची पण बनवू शकता किंवा निम्मी साखर निम्मा गूळ असं पण घेऊ शकता. गुळामुळे काय आहे की आपल्या जो कँडीचा कलर आहे तो थोडा लालसर होऊन जातो, म्हणून साखरेची कँडी छान दिसते, अशी दिसायला पांढरी दिसते. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे आपली इम्युनिटी वाढते. आवळ्यामुळे आपली स्मरणशक्ती देखील वाढते. आवळ्याचं सेवन केल्याने आपल्या केसांच्या समस्यासुद्धा दूर होतात. आपण जर आवळा तेलाने केसांच्या मुळाशी मसाज केला तर आपलं डोकं शांत राहून केस गळती थांबण्याससुद्धा मदत होते. बघा, आपल्याला अशा प्रकारे कंटिन्यू असं हलवत राहायचं आहे, नाहीतर ते तळाशी लागून जळेल आणि त्याचा आपल्याला जळका जळका असा वास येईल. आता यामध्ये मी एक चमचा काळं मीठ टाकून घेतलं आहे आणि एक चमचा साधं मीठ टाकलं आहे. यामध्ये आपण मिरेपूड, जिऱ्याची पावडर, आल्याचा रस पण टाकू शकतो. पण मला प्लेन कँडी बनवायची आहे म्हणून मी प्लेनच बनवते आहे. एक लिंबूचा रस पिळून घेतलेला आहे. लिंबूच्या रसामुळे काय होतं ना की जो आवळ्याचा तुरटपणा असतो तो लिंबाच्या रसामुळे कमी होतो. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब पण करून घ्या. बघा, आवळ्याचा गर आता बऱ्यापैकी घट्ट होत आलेला आहे. हे बघा, यात जे बबल्स येत आहेत ते बबल्स फुटतात आणि ते आपल्या हातावर उडू शकतात. म्हणून जे आपण उलथणी चमचा जे काही घेणार आहोत तो मोठ्या दांडीचा घ्यायचा, जेणेकरून आपल्या हातावरती बबल्स फुटून उडणार नाहीत. आता इथे अजून पटकन घट्ट होण्यासाठी मी एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. कॉर्नफ्लॉवरमध्येच एक ते दोन चमचे पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्याची अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे आणि हे ते मिश्रणामध्ये आपण टाकून घेणार आहोत, जेणेकरून जो गोळा आहे तो आता लवकर घट्ट होईल.
मिश्रण आता छान घट्ट होत आलेलं आहे. आपण जी कॅन्डी बनवणार आहोत, वड्या पाडणार आहोत, तिला छान चमक येण्यासाठी अगदी छोटासा चमचा साजूक तूप घेतलेलं आहे आणि आता मिश्रण आपण छान ढवळून घेऊ. अजून आपल्याला एक पाच ते दहा मिनटं इतकं शिजवून घ्यायचं आहे. बघा आता आपला गोळा छान घट्ट होत आलेला आहे. कढईपासून गोळा वेगळा होत आहे, तरीसुद्धा आपण अजून एक तीन ते चार मिनिट परत त्याला शिजवून घेऊ. इथे मी एक बेकिंग ट्रे घेतलेला आहे, केक पॅन, त्याला बटर पेपर लावून घेतलेला आहे. बटर पेपर नाही लावला तरी चालेल. आणि बघा आता आपण मिश्रण ओतून घेतलेलं आहे. ही क्रिया आपल्याला थोडी लवकर लवकर करायची आहे. एक स्पॅच्युल्याच्या साहाय्याने आपण हे सगळं मिश्रण पसरवून घेणार आहोत. तुम्ही वाटीने किंवा स्पॅच्युल्याने, उलथणीने, कशानेही त्याला असं एकदम सपाट असं करून घ्यायचं आहे. प्लेन दिसलं पाहिजे आपली वडी, त्यासाठी आपल्याला असं पसरवून घ्यायचं आहे. आता आपण हे मिश्रण साधारण चार ते पाच तासासाठी बाहेरच रूम टेम्परेचरवर गार व्हायला ठेवणार आहे आणि मग गार झाल्यावरती आपण याच्या वड्या पाडून घेणार आहोत. बघा आता चार ते पाच तास झालेले आहे. मी आता ट्रेमधून काढून घेतलेलं आहे. बघा बटर पेपर असल्यामुळे आपली जी वडीचं मिश्रण आहे ते अगदी सहज अलगद निघत आहे. तुम्ही नाही बटर पेपर लावला तरीसुद्धा इझिली निघेल. तर बघा आता आपली वडी किती छान झालेली आहे, एकदम सॉफ्ट मऊ. हे बघा वाकली तशी ती वाकते आहे. आता इथे मी वड्या कट करून घेणार आहे. बघा मी तुम्हाला कट पण करून दाखवते. थोडं चिकट असल्यामुळे ते सुरीला चिकटतं, पण काही हरकत नाही. बघा किती छान अशी चमकदार आणि रसरशीत अशी आपली वडी दिसत आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटलं आहे. आता आपण याचे हव्या त्या साईजमध्ये पीसेस कट करून घेणार आहोत. आता इथे पीसेस करून झालेले आहेत. एका बाउलमध्ये मी पिठी साखर घेतलेली आहे. पिठी साखर मी घरीच बनवलेली आहे. आता त्या बाउलमध्ये आपण वड्या टाकून घेणार आहोत आणि त्या वड्या छान अशा पिठी साखरमध्ये घोळून घ्यायच्या आहेत. बघा म्हणजे ती आपली जी वडी चिकटते हाताला ती चिकटणार पण नाही आणि दिसायला पण छान दिसेल. म्हणून बघा आता या प्रकारे मी सर्व वड्या पिठी साखरमध्ये घोळून घोळून काढून घेणार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज पटापट लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. सोबत जे बेल आयकन दिलं आहे तिथेही प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला लगेच मिळेल. आपण जर असे काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवले किंवा एअरटाईट डब्यात ठेवले तर वर्षभर आपली कॅन्डी खराब होणार नाही. कॅन्डी पण बघा किती नरम झालेली आहे. ज्याला दात नाही तो पण इझिली खाऊ शकेल.